सांगलीमध्ये भर दुपारी रेकॉर्डवरील तरुणाचा खून. सांगलीमधील सह्याद्री नगरमध्ये भर दुपारी रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा खून करण्यात आलेला आहे. मुबारक हुसेन उल्ला शहा, वयवर्ष तीस, राहणार अहिल्यानगर असे मयत तरुणाचे नाव असून तो रोक रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती मिळत आहे. सह्याद्री नगरमधील नमराह मस्जिदसमोर ही खुनाची घटना घडलेली आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी मुबारकवर चाकूने वार करीत त्याचा खून केलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी संजय नगर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस दाखल झालेले असून संशयितांच्या शोधासाठी त्यांनी पथके रवाना केलेली आहेत. घटनेनंतर पोलीस उपअधीक्षक विमला एम आणि एल सी बीचे प्रमुख सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केलेली आहे. या हल्ल्याचे कारण अद्याप अस्पष्ट झाल्याचे सांगण्यात येत आहे.